आदित्य ठाकरे यांचा संदेश घेऊन आजच्या या सभेला संबोधित करण्यासाठी आदरणीय Yogesh Kadam या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आपल्याला विनंती करतो, आपण सभेला संबोधित करायचं आहे.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना. तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेबांना मानाचा मुजरा. व्यासपीठावर उपस्थित इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडतंय, बारा तालुक्यांना ॲम्ब्युलन्स आज वाटप केलं जातंय, अनावरण केलं जातंय आणि ते ज्यांच्या संकल्पनेतून घडतंय असे ह्या रायगड मतदारसंघाचे खासदार सन्माननीय शिवसेनेचे नेते आणि भारत सरकारचे मंत्री सन्माननीय अनंतरावजी गीते साहेब, सन्माननीय सगळे संपर्क प्रमुख, उपसंपर्क संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, उपस्थित सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ इतक्या मोठ्या प्रमाणात समोर उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातांनो, मी जास्त वेळ घेणार नाही, अनेक वक्ते इथे आहेत, परंतु आवर्जून सांगेन की गेल्या सहा ते सात वर्षापासून युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सबंध महाराष्ट्रभर मला काम करायला संधी मिळाली. ही संधी मिळत असताना अर्थातच माझं नेहमीच केंद्रबिंदू हे कोकण होतं. रामदासभाईंचा वारसा घेऊन राजकारणामध्ये उतरल्यानंतर केंद्रबिंदू हे नक्कीच कोकणच असायला हवं, परंतु ह्या गेल्या सात ते वर्ष सा आठ वर्षाच्या कालावधीमधलं ह्या सबंध मतदारसंघाचं राजकारण, सबंध रायगड जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्याचे तीन तालुके, जवळपास साडेचार तालुके, ह्या सगळ्या तालुक्यांमधून युवा सेनेची गेल्या आठ वर्षापासून वर्षापासून चालू झालेली बांधणी, युवा सेनेचं चालत असलेलं काम, ह्या सर्व कामांवरती सन्माननीय आदित्य साहेबांचं स्वतः त्यांचं बारीक बारकाईने लक्ष होतं, आजही आणि भविष्यामध्ये राहणार आहे. अर्थात त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना, युवा सेनेची बांधणी करत असताना सबंध महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त युवा सेनेची ताकद कुठल्या जिल्ह्यामध्ये असेल तर ते ह्या रायगड जिल्ह्यामध्ये आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सर्वात जास्त ताकद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा पुणे जिल्ह्यामध्ये जरी झाला असला तरी त्यांनी राजधानी ही रायगडमध्ये वसवली, कोकणामध्ये वसवली.
हा कोकणी माणूस हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी जसा खंबीरपणे उभा राहिला, गेल्या पस्तीस वर्षापासून शिवसेनेचं आणि हे कोकणाचं नातं हे कोणी आजपर्यंत तोडू शकलं नाही. आणि आजच्या या उपस्थितीमधून पुन्हा हे चित्र आपल्यासमोर दिसतंय की जसा गेल्या चाळीस वर्षापासून पन्नास वर्षापासून हा कोकणी माणूस शिवसेनेच्या पाठीशी जसा खंबीरपणे उभा होता, तसाच आता सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी देखील खंबीरपणे उभा आहे, गीते साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ह्याबद्दल आता मला किती मात्र शंका नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात इथं उपस्थिती आहे. खरं तर हा रायगड मतदारसंघाचा हा मेळावा आहे. सगळ्या तालुक्यामधून जनता इथे आलेली आहे. हा संबंध मतदारसंघाचं हे दुसरं टोक आहे. गुहागरचं टोक कुठे आणि अलिबागचं टोक कुठे, परंतु तरीसुद्धा ही उपस्थिती पाहता मला वाटतं ना भूतो ना भविष्यते असा हा मेळावा आहे, दृष्टा लागण्यासारखा असा हा मेळावा आहे. मी सर्व या सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, सर्व युवा सैनिकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आज रामदास भाई नक्कीच इथे येणार होते, परंतु काही वैयक्तिक कारणामुळे मी गीते साहेबांना यायला सांगितलंय. रामदास भाईंच्या गीते साहेबांचं आज सकाळी बोलणंसुद्धा झालेलं आहे. परंतु ह्या संबंध मतदारसंघामध्ये काम करत असताना, ह्या संबंध जिल्ह्यामध्ये काम करत असताना मलाही दापोली मतदारसंघामध्ये काम करायला संधी मिळालेली आहे. गेल्या तीन वर्षापासून त्या दापोली मतदारसंघात मी ठाम म्हणून बसलेलो आहे. आता इथे पेणचा उल्लेख झाला, अलिबागचा उल्लेख झाला आहे, परंतु मी गीते साहेबांना शब्द दिलेला आहे की संबंध रायगड मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड तुम्हाला कुठल्या मतदारसंघामधून असेल तर तो दापोली मतदारसंघामधून सर्वात जास्त लीड घेतल्याशिवाय हा Yogesh Kadam स्वस्थ बसणार नाही. ही शपथ घेऊन मी तिथे उतरलेलो आहे. सर्वात जास्त लीड असेल तर गेल्या साठ महिन्यापासून आम्ही बघतोय राष्ट्रवादी पक्षामध्ये ज्या ज्या व्यक्तींना तिथे तिकीट डिक्लेअर झालंय तिथे दापोली मतदारसंघामध्ये दर चार दिवसांना आम्हाला ते दर्शन घ्यायला येत असतात. परंतु आता ह्या गेल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकामध्ये मी फक्त साधंसं छोटंसं उदाहरण देईन. सतरा ग्रामपंचायतच्या निवडणुका होत्या, त्या सतरापैकी चौदा ग्रामपंचायतीमध्ये शिवसेनेचा भगवा आपण फडकवलेला आहे. चार ग्रामपंचायती आपण राष्ट्रवादीकडून शिवसेनेकडे आपण आणलेल्या आहेत. ह्यांचा गेल्या पंधरा वर्षामध्ये त्यांनी ह्या कोकणाचा जो अन्याय केला, मागची चार वर्ष सोडतात त्या अगोदर पंधरा वर्ष हे सत्तेमध्ये बसलेले होते. पंधरा पंधरा वर्ष ह्यांनी मंत्रिपदं भोगलेली आहेत. पंधरा वर्षामध्ये ह्यांनी कोकणाचा कुठला विकास केला ह्यांनी ठाम म्हणून आम्हाला सांगितलं, ह्यांनी सांगावं. साडेचार वर्षाच्या ह्या कालावधीमध्ये शिवसेना महाराष्ट्र राज्यामध्ये किती सत्तेमध्ये सहभागी आपल्या सर्वांना कल्पना आहे. कुठली कुठली खाती आपल्याकडे आहेत आपल्या सर्वांना कल्पना आहे. विकास कामं करण्यासाठी आपल्या कुठली खाते आपल्या सर्वांना कल्पना आहे, मी त्यावर जाणार नाही.
परंतु पंधरा वर्ष तुमच्याकडे सगळी खाती होती, सगळी विकास कामं तुमच्या हाताशी होती, सगळी विकास कामं तुम्ही सोप्यारीत्या करू शकला असतात. परंतु आज ह्या मतदारसंघामध्ये लघु पाटबंधाऱ्यांची पाटबंधाऱ्यांची परिस्थिती काय, मी तुम्हाला फक्त उदाहरण देत, दापोली मतदारसंघाचं उदाहरण मी आज तुम्हाला इथे उभर उघडपणे देऊ शकतोय. चौदा लघु लघुपाट बंधारे दापोली मतदारसंघामध्ये आहेत. गीते साहेब, आपण युतीच्या शासनामध्ये म्हणजे ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये जेव्हा शिवशाही होती, जेव्हा शिवसेनेचं सरकार होतं, त्यावेळेला ह्या चौदा चौदा लघुपाट बंधाऱ्याची कामाला सुरुवात झाली होती पंच्याण्णव सालामध्ये. पंधरा वर्ष ह्या एकही लघुपाट बंधाऱ्याची कामं पूर्ण होऊ शकली नाहीत. पंधरा वर्ष कामं सुरूच होती. मग कॉन्ट्रॅक्ट कोणी घेतले, मग कामं कशी केली, कशी दाखवली, बिलं कशी काढली, हा सगळा वेगळा विषय, त्या विषय त्या विषयावरती मी आज खोलात जाणार नाही. परंतु ही पंधरा पंधरा एका मतदारसंघामध्ये पंधराशेमध्ये सबंध जिल्ह्यामध्ये किती किती लघुपाट बंधारे असे प्रलंबित असतील? ओ ह्या सगळ्या पाटबंधाऱ्यांच्या कामावर तुम्ही लक्ष दिलं असतं, या सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढा पाऊस पडतो पा पाऊस पडतो तर चाळीस टक्के पाऊस हा आपल्या कोकणामध्ये पडतो, चाळीस टक्के पाऊस आपल्या कोकणामध्ये पडतो. परंतु आज ह्या कोकणा आपल्या कोकणाच्या सिंचनाच्या सिंचनाची परिस्थिती काय? आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये जवळपास नऊ टक्के सिंचन, विदर्भामध्ये जवळपास दहा टक्के सिंचन, मराठवाड्यामध्ये जवळपास चौदा टक्के सिंचन आणि आपल्या कोकणामध्ये फक्त एक टक्का सिंचन झालेलं आहे, फक्त एक टक्का. हे अन्याय तुम्ही आमच्यावरती केलात. तुम्हाला मतं मागण्याचा ह्या कोकणामध्ये अधिकार नाही, हे आपण आता ह्यांना बजावून दिलं पाहिजे. आपण स्वस्थ बसायचं नाही. ह्यांना काय अधिकार मतं मागण्याचा? तुम्ही एवढी सगळी महत्त्वाची खाती घेऊन बसला होता पंधरा पंधरा वर्ष, तुम्ही काय करू शकला नाहीत. आणि मला संपूर्ण विश्वास आहे, आता युतीसुद्धा जाहीर झालेली आहे. आता युती जाहीर झाल्यानंतर हे कदाचित गीते साहेब फॉर्मसुद्धा भरणार नाहीत अशी परिस्थिती ह्यांची आहे. ह्यांची आता ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. परंतु मला संपूर्ण विश्वास आहे की पुढच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये ह्या रायगड मतदारसंघावरती, ह्या छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या मतदारसंघावरती आपण सर्व शिवसैनिक भगवा फडकल्याशिवाय कोणी स्वस्थ बसायचं नाही. ही शपथ घेऊन आज आपण इथून निघायचं आहे. ही शपथ घेऊन आज आपण इथून निघायचं आहे. आणि मला संपूर्णपणे विश्वास आहे, आधी लोकसभेच्या निवडणुका आहेत, पुढच्या काही दिवसामध्ये निवडणुका जाहीर होणार आहेत, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि विधानस विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर देखील ह्या महाराष्ट्र राज्याला पंच्याण्णव सालामध्ये जशी शिवशाही आली होती तसं आता पुन्हा शिवशाही येणार आणि सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होणार, ह्याबद्दल देखील तीमात्र शंका नाही. हा विश्वास माझा आहे, हा युवा सेनेचा विश्वास आहे. आज युवा सेनेची ताकद या संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वाढते, ज्या पद्धतीने महिलांची ताकद ह्या मतदारसंघामध्ये वाढते, ह्या संबंध महाराष्ट्रामध्ये वाढते. आणि इतिहास आहे, ज्या पक्षाच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात युवा सैनिक आणि महिलांची ताकद उभी असते त्या पक्षाचा पराभव झाल्याशिवाय राहत नाही, त्या पक्षाचा यश झाल्याशिवाय राहत नाही, त्याला नक्कीच यश मिळतं. आणि म्हणून आजच्या ह्या अतिशय मला वाटतं सुंदर अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने, जसं गीते साहेब मगाशी म्हटले, दृष्ट लागेल असा हा कार्यक्रम आहे. चौदा तालुक्यामध्ये बारा तालुक्यांना आपण इथे ॲम्ब्युलन्स देतोय आणि आज सर्वात खुश मी आहे मी आहे कारण खेड, दापोली, मंडणगड या तिन्ही तालुक्यांना ॲम्ब्युलन्स मिळते, तर मी आनंदी आहे. आणि नक्कीच ह्या समाजसेवेचा वारसा, हा शिवसेनेचा समाजसेवेचा वारसा, ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे मूलमंत्र बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सर्वांना दिलं. परंतु त्यानंतर त्याही पुढे जाऊन युवासेना प्रमुखांनी सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरेंनी आम्हाला युवा सैनिकांना मंत्र दिलं की शंभर टक्के समाजकारण करायचं. ह्या शंभर टक्के समाजकारणाचा वारसा चालवण्याची जबाबदारी आमच्यावरती आलेली असताना नक्कीच भविष्यामध्ये देखील गीतेसाहेब आपण जे कार्य करत आहात हे कार्य भविष्यामध्ये देखील आम्ही सर्व युवासेनेचे सर्व पदाधिकारी करू हे आश्वासन आपण सर्वांना देतो. आणि इतक्या मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित झालेला आहात, दृष्ट लागण्यासारखा आजचा हा कार्यक्रम आहे आणि नक्कीच आजच्या कार्यक्रमानंतर सगळ्याच विरोधकांना धडकी बसल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जाहीर करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.